हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Slain. Slain हा स्लेचे भूतकाळवाचक धातू साधित रूप आहे. स्लेनचा मराठीत अर्थ वध करणे, खून करणे, हत्या करणे, ठार करणे किंवा हिंसक रीतीने मारणे होत आहे. स्लेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Two passengers were slain by the hijackers. दुसरा वाक्य आहे, Hundreds of people gathered to mourn the slain leader. तिसरा वाक्य आहे, He was found slain in his apartment. चौथा वाक्य आहे, Police suspect he was slain last night.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.